कवा यांच्यात बदल होणार काय माहित. माणसं चंद्रावर निघाली तरी अजून हाई याच जाग्यावर आहे. अशी जर लिंबुवानं नारळानं मातीनं बैल पळत असती तर कशाला पाच पाच आणि दहा दहा लाख द्यायची गरज होती? एक देवरेजी ठेवला असता. देवरेची सुद्धा आपण या ठिकाणी बघायला मिळतोय. काय चाललंय देवऋषांचं? देवऋषी खोपटात आणि या ठिकाणी बैलगाडी मालक नुसतंच या ठिकाणी चाललंय. विश्वास ठेवला पाहिजे, परंतु कितपत ठेवायचा ते आपल्या हातात आहे. काय नाही, देवऋषी आणला तरी असं काय होत नसते. अहो बऱ्याच बैलांच्या गाड्यात बघा किलो किलो लोंबकाळते, परंतु गटाला मार खातात. काय मार खातात? विचार करा, असं होत नसतंय.
म्हणजे नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ऐकलं की बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध समालोचक म्हणजे सुनील मोरे सरकार नक्की काय बोलले. म्हणजे सुनील मोरे सरकार लिंबू आणि नारळाबद्दल बोलले की लिंबू आणि नारळाने बैल मैदानामध्ये पळत नाही, हे खरंच आहे. म्हणजे सुनील मोरे सरकार जेही बोलतात ते योग्य बोलतात आणि ते खरंच बोलतात. म्हणजे लिंबू आणि नारळाने मैदानामध्ये व बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बैल पळत नाही, हा एक गाडा मालकांचा अंधश्रद्धेवरती विश्वास आहे आणि कुठेतरी ते विश्वास टाळायला पाहिजे असं सुनील मोरे सरकार यांचं मत आहे. म्हणजे ज्या बैलामध्ये पळाची धमक आहे ना, तो बैल कसाही पळतो मैदानामध्ये आणि टॉपच्या गाड्या मारतो. त्यामुळे लिंबावरती आणि नारळावरती गाडा मालकाने विश्वास ठेवला नाही पाहिजे असं सुनील मोरे सरकार यांचं मत आहे. नक्कीच व्हिडिओबद्दल तुमचं मत कळवायला विसरू नका आणि अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आणि तुमच्यापर्यंत मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येईन, त्यामुळे आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी प्रसिद्ध समालोचक नक्की काय बोलले तुम्ही ऐकलंच आणि समालोचक नक्की काय बोलले याबद्दल तुमचं मत कळवायला आम्हाला विसरू नका बरं का. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.